तुला?
नाही.
कुठं दुखतं? इथं. आणि इकडं बघितलं हो?
इथं.
तिकडंच लागते कळ. किती दिवसापासून दुखतंय? मग हा. आता बघ बरं, काय होतं?
दुखत.
दुखतंय ना? दुखतो कुठं दुखतो? इकडंच ना? हं, बस. असं लोटलं कळ लागते कुठं?
हो.
इथंच लागते ना? हं, बस. धर दाबून हा. मोबाईल जास्त बघत ती, अभ्यास जादा करते का?
इथं.
हा?
इथं.
इकडे दुखतं. बर, बरोबर आहे ना? नाही ना? बघ, दुखतंय का आता? हा?
नाही.
नाही ना? हा, असं इकडे बघ आता पूर्ण. असं दुखतंय का?
नाही.
हा, नाही ना? कमी झालं ना? खालीवर बघ, दुखतंय कुठं?
आहा.
नाही ना? असं लोटलं दुखतंय कुठं?
नाही.
सरळ आणि लोट आता. असं लोटलं दुखतंय कुठं?
नाही.
कुठं लोट, दुखतंय का? मानेनं खाली लोट आणि हातानं वर लोट. असं दुखतंय कुठं?
नाही.
हलकं वाटतंय ना? हा.
फ्री झाला ना?
फ्री झाली ना मान?
हो.
हा.